पोषण ट्रॅकर ॲपमध्ये नवीन बदल झालेला आहे, नवीन अपडेट आलेला आहे. पोषण ट्रॅकरचं 22.9 हे नवीन एक अपडेट आलेलं आहे आणि त्यामध्ये 5 नवीन बदल झालेले आहेत. आणि नेमके कोणते 5 बदल झालेले आहेत याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि यामध्ये काही जे बदल आहेत ते खूप चांगलेसुद्धा आहेत तुमच्यासाठी. आणि त्याचबरोबर एक जे स्तनदा मातांचे जे वॅक्सिनेशन असते ते ऑप्शन आता हटवलं गेलेलं आहे, तिथून ते डिलीट केलं गेलेलं आहे. कारण की आता तुम्हाला त्यामध्ये स्तनदा मातांचे जे वॅक्सिनेशन असते त्याबद्दलची माहिती आता तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲपमध्ये भरावी लागणार नाही आहे. ते ऑप्शनच त्यांनी हटवून टाकलेलं आहे. खूप मोठी अपडेट आहे. तर 5 नवीन अपडेट कोणते आहेत आपण जाणून घेऊया. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती, नवीन GR शासनाबद्दलची, शासनाचे त्यांच्याबद्दलचे आलेले GR किंवा मग इतर माहिती, त्यांची ग्रॅज्युटी, पेन्शन, सरकारी नोकरी इत्यादीबद्दलची सर्व माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तसेच त्यांच्या विविध मागण्यांचे धरणे, आंदोलने, मोर्चे जिथं कुठं होत असतील किंवा मग काही त्यांच्या मागण्या, कुठल्याही प्रकारची न्यूज असते त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ अपडेटेड असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, तुमच्याकडे जर पोषण ट्रॅकर ॲप नसेल तर मग तुम्हाला नवीन घ्यायचं असेल तर काय करावं लागेल की प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे पोषण ट्रॅकर. तर पोषण ट्रॅकरवर सर्च करायचं आहे आणि त्यामध्ये ते पोषण ट्रॅकर येणार आहे, हे तुम्हाला दिसत आहे. इथं अशा कलरचं चिन्ह येणार आहे आणि यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचं जे ओरिजिनल पोषण ट्रॅकर ॲप आहे ते तुम्हाला मिळून जाईल आणि ओपन होईल. तर जर तुमच्याकडे असेल तर मग आता नवीन अपडेट आलेला आहे, म्हणजे तुम्हाला फक्त फक्त ते अपडेट करायचं आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तुमच्यासमोर असा प्रकारचा जो ऑप्शन येणार आहे, सर्च बार इथं वर येणार आहे आणि साईडला तुम्ही बघू शकता तुमचं इथं कोपऱ्यामध्ये जीमेल IDचा तुमचा लोगो दिसत असेल. इथं तुमचा जर फोटो असेल तर तुमचा फोटो दिसेल. तर तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. आणि आता इथं बघा, हे जे मॅनेज ॲप्स अँड डिव्हाइस आहे हे लिहिलेलं आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होणार आहे आणि इथंच तुम्हाला तुमचं जे ॲप आहे पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता अपडेट पेंडिंग एक ऑप्शन आलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या फोनमधले जेवढे काही ॲप्स अपडेटेड राहिले असतील बाकी ते तुमच्यासमोर येऊन जातील आणि तुम्हाला इथं अपडेट करण्याचं ऑप्शन येणार, त्यावर तुम्हाला क्लिक करून सर्व जे ॲप्स आहेत ते तुम्हाला अपडेट करावे लागतील.
मी माझे अपडेट आता केलेले आहेत, चालू आहे, म्हणून इथं जे अपडेटचं ऑप्शन आलेलं नाही आहे. तर तुम्हाला इथूनच ते ॲप तुमचं पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करावं लागणार आहे. तर आता बघूया की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये कुठल्या जे नवीन 5 अपडेट आलेले आहेत, चला तर ते बघून घेऊया. तर बघा, इथं मी पोषण ट्रॅकर ॲप इन्स्टॉल केलेलं आहे. माझं अपडेट बाकी होतं, मी इन्स्टॉल केलेलं आहे. आणि इथं ओपन करायच्या अगोदर तुम्हाला इथं ते ऑप्शन दिसून जातील, जे नवीन अपडेट आहेत ते अपडेट इथं दिसून जातील. पण इथं नेमक्या 2-3च दिसतात, बाकी सर्व जे अपडेटेड आहेत ते तुम्हाला इथं दिसणार आहेत. तर बघा, हे जे व्हाट्स न्यू लिहिलेलं आहे, व्हाट्स न्यू, तर याच्यासमोर जो तुम्हाला ॲरो दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या अगोदर तुम्हाला इथं 2-3 अपडेट दिसत असतील, 2, तर बघू शकता इथं हे 1 आणि 2, तर या अपडेट तुम्हाला इथं वरच दिसतील. परंतु आपल्याला सर्व अपडेट बघायचे आहे की यामध्ये कोणते बदल झाले आहे, नेमके किती बदल झालेले आहेत. तर यासाठी तुम्हाला या ॲरोवर क्लिक करावं लागणार आहे. जसं तुम्ही त्या ॲरोवर क्लिक करसाल तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे आणि इथं मी बघा झूम करून तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, एकूण 5 अपडेट आलेले आहेत, नवीन नवीन बदल जे झालेले आहेत पोषण ट्रॅकर ॲपमध्ये हे 5 करण्यात आलेले आहे. इथं त्यांनी स्पष्ट त्यामध्ये लिहिलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. तर सर्वात अगोदर सर्वात प्रथम पहिल्या नंबरची जी अपडेट आहे ती तुम्ही बघू शकता, integrate ECCE learning through YouTube videos. तर यांचं काय म्हणणं आहे, सुरुवातीला जे पहिलं अपडेट आहे त्यामध्ये त्यांनी सांगितले आहे इंटिग्रेट ECCE learning जे थ्रॉट यूट्यूब व्हिडिओ, म्हणजे आता तुम्ही तुमच्या पोषण ट्रॅकर ॲपमधूनच जे ECCE याचं जे लर्निंग आहे यामध्ये तुम्हाला काय शिकवायचं आहे, मुलांना काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आता यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे तुमच्या पोषण ट्रॅकर ॲपमध्येच. तर हे एक खूप मोठी अपडेट आलेली आहे. तुम्हाला आता काही समजलं नसलं तर मग तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्येच आता यूट्यूबच्या माध्यमातून ते शिकू शकता आणि मुलांना त्या प्रकारची कृती करायला लावू शकता. अशा प्रकारचं हे नवीन अपडेट आलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे पोषण ट्रॅकरमधली काही अडचण असल्यास किंवा मग इतर काही प्रॉब्लेम असल्यास ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून इथून शिकू शकता. म्हणजे डायरेक्ट पोषण ट्रॅकर ॲपमध्येच तुम्हाला आता यूट्यूब व्हिडिओज दिसणार आहेत पोषण ट्रॅकर संबंधीचे. तर त्यामधली कुठलीही काही अडचण असेल तर तुम्हाला त्या संबंधीचे व्हिडिओ तिथं दिसणार आहेत आणि तुम्ही तिथूनच ते शिकू शकता, बघू शकता. तर आता बघा, दुसऱ्या क्रमांकाचं जे अपडेट आहे ते बघूया. तर restricted mobile number changes during verification. Verification करायच्या वेळेस तुम्हाला जर मोबाईल नंबर बदलायचा असेल तर तो तुम्ही बदलू शकता. कधी कधी काय होते की तुम्ही जो मोबाईल नंबर पालकांचा किंवा त्या मुलांच्या इतर कुणी मातापितांचा नंबर जर तुम्ही टाकत असाल आणि तो नंबर कदाचित बंद पडलेला असेल, खूप जुना तुम्ही टाकलेला असेल नंबर तिथं पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आणि आता तो बंद पडला असेल, सिम हरवला असेल मोबाईल, तर अशा प्रकारची काही समस्या झाली, मोबाईल तो नंबर आता बंद झाला असेल, तर मग तुम्ही आता तो मोबाईल नंबर चेंज करू शकता. हे सुद्धा इथं ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे नवीन नंबर आता तिथं टाकून तुम्ही चेंज करून जुन्या नंबरच्या बदल्यात नवीन नंबर तिथं मोबाईल नंबर टाकून तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकता. हे नवीन अपडेट इथं आलेलं आहे. तर बघा, तिसऱ्या क्रमांकाचं जे अपडेट आहे ते आपण बघूया. Resolve eKYC issue during THR distributing. तर तुम्ही बघू शकता, THR वाटप तुम्ही जेव्हा करता तर तेव्हा eKYC तुम्हाला करावी लागत असते. पालकांची, त्यांच्या पाल्यांची eKYC तुम्हाला करावी लागत असते. तर आता तो प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह झालेला आहे, कारण की कधी कधी ते होत नव्हती. तर आता त्यामध्ये त्यांनी बदल केलेला आहे आणि आता त्या KYCबद्दलसुद्धा एक KYCचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व त्यांनी केलेला आहे. तर चौथ्या क्रमांकाचं जे अपडेट आहे हे खूप महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी आलेलं आहे. आता बघा, इथं काय लिहिलेलं आहे त्यांनी, remove the vaccination option for lactating mother. Lactating mother म्हणजे जे स्तनदा माता असतात, ज्यांच्यासाठी तुम्ही वॅक्सिनेशन करता, जे वॅक्सिन त्यांना देत असता, ज्याला सुई म्हणतात, सुई तुम्ही त्यांना देत असता, तर हे आता ऑप्शन जे आहे ते रिमूव्ह करण्यात आलेलं आहे. कारण की आता तुम्हाला जे 5 ऑप्शन तिथं येत होते पोषण ट्रॅकर ॲपमध्ये लहान मुलांना वॅक्सिनेशनसाठीचे आणि त्याचबरोबर स्तनदा मातांचे सुद्धा तिथं ऑप्शन होतं सर्वात खाली, तर आता ते ऑप्शन त्यांनी हटवलं आलं आहे आणि तिथं आता काहीच आलेलं नाही आहे. म्हणजे ते एक प्रकारे ते ऑप्शन बंद केलेलं आहे, हटवलेलं आहे. आता तर स्तनदा मातांना वॅक्सिनेशनचं जे ऑप्शन आहे तुम्हाला त्यामध्ये माहिती भरावी लागत होती, ती आता त्यांनी संपूर्णतः हटवण्यात आलेलं आहे. तर सर्वात आखरी आणि पाचव्या नंबरचं जे अपडेट आहे ते बघा, खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. इथं बघा काय लिहिलं आहे त्यांनी, implemented Bal Abha creation in this version. म्हणजे बाल आभा जे क्रिएशन आहे, जे बाल आभा ID असते ते तुम्हाला तयार करावी लागत असते लहान मुलांची, ती यामध्ये त्यांनी एक प्रकारे त्यामध्ये एक बदल केलेला आहे आणि तुम्ही ते आता सहजरित्या करू शकता. म्हणजे आता तुम्हाला पालकांच्या आधार कार्डवरून जे बाल आभा कार्ड आहे किंवा जो ID आहे, तो नंबर आहे, तो तुम्ही आता इझिली बनवू शकता. या व्हर्जनमध्ये आता त्याबद्दलची सुलभ व्यवस्था त्यांनी करून दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे 5 नवीन अपडेट पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.